जय मल्हार मित्रांनो, आम्ही चाललो देवाला बाळूमामाला. ओके, इकडं श्री तयार झालं, श्रीचे पप्पा तयार झाले, इकडं जानू पण तयार झाली, मी पण तयार झाले बघा बाळूमामाला जायला बेलाटीला. आदमापूरला नाही बर का, बेलाटी बेलाटी बाळूमामाला जायचं आहे आम्हाला. तर चला जाऊ. आम्ही बसलो रिक्षामध्ये जाण्यासाठी. जानू, श्री, मी, इकडं श्रीचे पप्पा बर का मित्रांनो. हो का इकडं जानू, ए खाली बस जानू, जानू बस खाली. आता आम्हाला जायला एक तास लागल बर का. संध्याकाळचा टाइम आहे, सध्याला सव्वा सहा साडेसहा टाइम वाजलेला आहे. हो का? ए खाली बसा रे, खाली बसा, खाली बसा, खाली बस, खाली बस. हो का? तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण चेकआउट करा बरं का व्हिडिओ. इकडं तुम्हाला
ठीक आहे ठीक आहे मामा.
चालू झालं बघा आमचा प्रवास. बस की खाली दाद्या, मुद्दाम करतात त्यांनी, बाकी काय नाही. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे बघा इथं बेलाटी बाळूमामाला दर्शन करण्यासाठी. किती गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे बरं का. का अंधार झालं बघा, आम्हाला यायला वेळ लागलो. तुम्ही बघू शकता मंदिर. तर इकडं श्री जानू त्यांचे पप्पा चालू आहेत. हा आहे मंदिर, हो का, मंदिर बाळूमामा मंदिर. हो का, तुम्हाला दाखवते बरं का. चला का, हा आहे मंदिर, किती मोठा आहे बघा. इथं सर्व काही भेटतं बरं का. चला हो का, इकडं आहे मेंढर. तर तुम्हाला मेंढर पण दाखवते बरं का मित्रांनो. हो का, इकडं मेंढरा <laughs> जा की मेंढर. आणि इकडं प्रसादाचा पण सोय आहे बरं का मित्रांनो. हो का, किती गर्दी आहे. हे मंदिर आता म्हणजे पाच सहा वर्षाचं जुनं आहे बरं का मित्रांनो मंदिर. हो का, तुम्ही बघू शकता, सर्व तुम्हाला दाखवत आहे. दर्शन करा तुम्ही पण घरामध्ये बसल्या बसल्या मित्रांनो.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. इकडे हो का पाळणं, हो का हे मंदिराचं पाल पालखी हे बघा किती छान आहे. हो का इकडे बघू शकता मित्रांनो. बघा मंदिर बाळूमामाचं. इकडे बघा मेंढर. सद्गुरुनाथा तिकडे गेले, श्री जानू चे पप्पा सर्वजण गेले बर का. का बाळूमामाचं मंदिर. तुम्ही पण दर्शन करा बर का मित्रांनो. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. का मस्तपैकी असं वातावरण आहे बर का इथलं. हो का एवढं मोठं मंदिर आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे बर का मंदिर. अजून ह्याला बनव म्हणजे तयार करायचे आहेत मंदिर, अजून बांधणार आहेत मंदिर बर का मित्रांनो. हो का स्त्रीचे पप्पा, श्री जानू का उदबत्त्या लावलेल्या आहेत. माझा आवाजच बसलाय बर का मित्रांनो. साईबाबा शिवांना जय साईबाबा. इकडं देव देव कोणतं कोणतं देव आहे बाबा, मला पण तेवढं नाही माहिती बरं का मित्रांनो. ए चल लाव मला. ए कोणा ह्या बी असत ना तुळशी माता. हे खाली उतर, नाटक करतो का सर का. श्री दत्तात्रय इथं शिवलिंग. सर का पाया पडू दे मला पण. चला पुढे चला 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 श्रीजानो चला. हो का हे मागचं आहे बरं का मंदिराचं लुक. लाइटिंग वगैरे केले तर क्रॉसवरती. शिवाय मा जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. ही हे पळा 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 पळा. हो का मी आहे इथं आलेले आहे बरं का मित्रांनो, मस्तपैकी बाळूमामाचं दर्शन करण्यासाठी. हो का इकडं असं आहे.
झाड वगैरे खूप आहेत बरं का, छान आहे बरं का. श्री जानू किती एन्जॉय करत आहेत मित्रांनो. तुम्ही बसल्या बसल्या दर्शन करा बरं का, दर्शन करा बाळूमामाचं नावानं चांग भलं भलं रे भलं. जय बाळूमामा. ए आगाव करू नको श्री, गप्प बस की बाबा. हो का, श्री किती आगाव करतो. बसा खाली, बसा खाली, बसा श्री खाली बसा. जानू ये इथं खाली बस ये. बसले बघा इथं थोडं मन शांत करण्यासाठी. खूप म्हणजे खूप गर्दी आहे बरं का. इकडे श्रीचे पप्पा बसले. चला पुन्हा एकदा दाखवत आहे बरं का मित्रांनो. बघा दर्शन घ्या सर्वांनी. का इकडं किती गर्दी पडलाय दर्शनासाठी मित्रांनो. बघा दर्शनासाठी गर्दी. आणि इथं प्रसाद पण आहे बरं का. मस्तपैकी इकडं झाडे वगैरे आहेत. मोठा आहे मंदिर बरं का मित्रांनो. अजून ह्याला बांधकाम करणार आहेत, तर पुढं पुढं करणार आहेत मित्रांनो. हो काय असं बाहेरचं लुक असं आहे बरं का. पूर्ण बाहेर गेला नाही, मध्ये थांबले मी मंदिरात. अजून तिथं मंदिर आहे, खूप म्हणजे खूप मोठा आहे मंदिर. श्रीला जानूला ताण लागलं बघा, तान करून. पाण्याचं सोय, अन्नाचं सोय, म्हणजे प्रसादाचं सोय सर्व काही आहे बघा मित्रांनो इथं. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं, रिटर्न चाललंय बघा, चाललंय बघा बरं का. दर्शन झालं मस्तपैकी, चाललं.
जगदंबा ह्यांना सुखाचं ठेवू दे, बाळूमामा सगळ्यांना पाहू दे, सगळ्यांना सुखाचं राहू दे.
धन्यवाद, thank you. तर चला जाऊया आता घरला. हो का, मस्तपैकी लाइटिंग बघा. जानू ना खूप म्हणजे खूप फिरती हो मित्रांनो. बघा जानूचं ना. तर इकडं आईस्क्रीम घेणं चालू आहे बरं का. आता आईस्क्रीम खायचं. हम्म येऊया लवकर. आज आरती संपल्यावर आणलं आम्हाला. मग काय झालं काय माहिती आता त्याला लाइटिंगला जाता वेगळाच आहे त्याचं गाडीचं. ते गाडी बिघडला बघ. चला रिटर्न घरी चाललो बघा मित्रांनो, रिटर्न घरी. हा मस्त पैकी लाइटिंग लावलेत बघा रिक्षामध्ये मिस्टरांनी. कसं लावलाय बघा की.
दर्शन वगैरे झालं, चाललो आम्ही घरी. मस्त दर्शन झालं इकडं. मिस्टरांनी गाडीमध्ये बघा कसं लाईट लावलंय. तर घरी चाललो बरं का मित्रांनो. घरी जायचं आता, जेवण करायचं मस्त पैकी. जेवण करून मस्त पैकी झोपा काढायचं बरं का. कारण झोपा काढायचं म्हणते तर संध्याकाळ झालंय, रात्र झालंय मित्रांनो, म्हणून सांगत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी व्हिडिओ आता इथंच एंड करते, कारण घरी जायला ना खूप वेळ लागतो. घरला जाऊन व्हिडिओ शूट करायला टाइम भेटत नाही ह्या पोरांमध्ये मला, म्हणून मी संध्याकाळच व्हिडिओ एंड करत आहे बरं का मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुम्ही पण बसल्या बसल्या बाळूमामाचं दर्शन घेतलं, तुमचं पण लई मोठं सौभाग्य बरं का. तर चला बाय. व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर.